सोयाबीन रात्रभर भिजत घालून सकाळी त्याची साल काढून आपण त्याला मिक्सरला चांगलं दळून त्याचं दूध बनवून पनीर बनवलेलं, म्हणजे सोयाबीन पनीरला टोफू बोलतात. तर त्या टोफूची आपण भाजी केली आणि एक किलो सोयाबीनचं जवळजवळ दोन किलो पनीर झालं होतं. बाकीचं आपण फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवलं होतं, जे पाण्यामध्ये अशा पद्धतीने आपण वड्या ठेवल्या होत्या. तर आज या टोफूची आपण भुर्जी बनवतोय, जसं की अंडा भुर्जी बनवली जाते तशी. तर आता या सगळ्या वड्या या पाण्यातून मी काढून घेते. एक दिवसापूर्वी आपण हे पनीर बनवलं होतं सोयाबीनचं. तर आता हे पाणी देखील आपण चेंज करूयात. असं एक दोन दिवसांनी पाणी चेंज केलं म्हणजे हा टोफू म्हणजे हे सोयाबीन पनीर आठ दिवस देखील चांगलं टिकतं. तर मी आता सगळ्या वड्या बाजूला काढून घेते आणि याच्यामध्ये दुसरं पाणी घालून ठेवणार आहे, स्वच्छ पाणी. आणि अर्ध आपण आता भुर्जीसाठी वापरणार आहोत. तर त्याच भांड्यामध्ये चांगलं त्याला धुवून घेतलं, पुन्हा स्वच्छ पाणी घातलं आहे. याच्यामध्ये हे अर्ध पनीर म्हणजे हा अर्धा टोफू आपण पुन्हा ठेवून देऊयात आणि झाकण ठेवून फ्रीजमध्ये मी ठेवून देणार आहे. अजून देखील तो पाच सहा दिवस चांगला टिकेल. त्याची मी नंतर पनीर चिली देखील आपण करू शकतो, टोफू चिली किंवा मग ग्रेव्हीमध्ये देखील त्याला वापरू शकतो. एकदा आपण याची भाजी केलेली आहे, ग्रेव्ही टोफू ग्रेव्ही पनीर अशी, ती मी व्हिडिओ लवकरच अपलोड करेल. तर आता याच्यातलं अर्ध मी ज्या चांगल्या वड्या आहेत शक्यतो, कारण चिली टोफू बनवण्यासाठी चांगली वडी आपण बाजूला काढून ठेवूयात आणि अर्ध जे आहे जे आपण साईडच्या कापलेल्या असतात ना त्या वड्या, कारण भुर्जीमध्ये तर आपण त्याला मॅशच करणार आहोत. ज्या स्क्वेअरसारख्या वड्या आहेत त्या मी पाण्यामध्ये काढून घेते, ज्या मी फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे. पाच सहा दिवस देखील अजूनही आरामात टिकेल, पण मी दोन दिवसातच याला वापरणार आहे. तर आता आपण भुर्जी करणार आहोत या सोयाबीन पनीरची म्हणजे टोफूची. तर त्याच्यासाठी मी घेतले दोन टोमॅटो आणि एक मोठा कांदा घेतला आहे. गॅसवर कढई ठेवून त्याच्यामध्ये तेलाच्या दोन पळी घातल्या. तेल चांगलं तापलं, अर्धा चमचा जिरं घातलं आहे. ते चांगलं फुललं की त्याच्यामध्ये आपल्याला हा कांदा कापून घ्यायचा आहे. अगोदर काही पूर्वतयारी केलेली नाही. तेल चांगलं तापेपर्यंत मंद आचेवर जिरं फुलेपर्यंत मी हा कांदा पटकन कापून घेतला. बारीकच कापून घ्यायचा आहे. या कांद्याला आपल्याला लालसर असं परतायचं नाही, फक्त त्याचा थोडा कच्चेपणा जाईल एवढंच परतून घ्यायचं आहे.
तर गॅस मंद होता, तर त्याला आता मी मोठा केला. हा गॅसवरती याला जरा अर्धा मिनिट मी परतून घेते आणि हा इकडं मोठ्या गॅसवरच परततोय तोपर्यंत मी दोन टोमॅटो देखील धुवून चांगले कापून घेतले बारीक. भुर्जीमध्ये जेवढा कांदा जास्त असेल तेवढी ती छान लागते आणि कांदा आपल्याला लालसर रंगवा रंगावरती पूर्ण खूप असा भाजून घ्यायचा नाही. टोमॅटो थोडेफार जास्त शिजले तरी चालतील. तर आता मी टोमॅटो घातल्यानंतर थोडंसं मीठ घातलं आहे, जेणेकरून टोमॅटो पटकन गळले जावेत, शिजले जावेत त्याच्यासाठी. याला चांगलं मिक्स करून घेऊयात. याला चांगलं मिक्स करायचं. आता मी गॅस बारीक ठेवलेला आहे टोमॅटो घातल्यानंतर आणि मंद आचेवरच झाकण ठेवून याला मी अर्धा मिनिट वाफ देणार आहे. त्याच्यासाठी आता आपण पहिल्यांदा लगेचच पावडर मसाले घालून घेऊयात. आता मसाल्याच्या डब्यामधून आपण इथे मी एक चमचाभर लाल तिखट घातलं आहे. ही घरीच बनवलेली तिखट मिरची पावडर आहे, लाल कलर जास्त दिसत नाही. अर्धा चमचा हळद पावडर घातली आहे आणि पाव चमचा गरम मसाला, अर्धा चमचा लाल काश्मीरी मिरची पावडर आपण वापरली आणि याच्यामध्ये एक चमचाभर आपण धना पावडर घालूयात. जे आपलं पनीर आहे ना, टोफू सोयाबीनचं पनीर बनवलेलं, ते आपण मसाला पनीर बनवलं होतं. त्याच्यामध्ये आपण कसुरी मेथी, अजून बडीशेप घातलेली, जिरं घातलेलं, मिरपूड घातलेली, त्याच्यामुळे इथे जास्त मसाल्यांची गरज नाही आहे. आणि तुमच्याकडे जर हिरवी मिरची असेल तर तुम्ही ती नक्की घालू शकता आवर्जून. माझ्याकडे संपली होती तर म्हणून आता मी याच्यामध्ये लाल मिरची पावडरच थोडी जास्त घातलेली आहे. तशी टोफूमध्ये चिली फ्लेक्स आपण घातले होते. आता इथे कांदा आणि टोमॅटो चांगलं शिजलं गेलं आहे, जास्त काही शिजवायची गरज नाही आहे. तर चला आता जो टोफू आहे, जे सोयाबीन पनीर आहे, मसाला टोफू आपला, तर तो चांगला मॅश करून घेऊयात. या सगळ्या वड्या मी मॅश करून घेते चांगल्या. आता चवीनुसार आपल्याला त्याच्यामध्ये मीठ टाकायचं. सगळ्याच भाजीचा विचार करून आपण मीठ टाकूयात. टोफूमध्ये आपण मसाले टाकले होते, मीठ घातलेलं नव्हतं. चिली फ्लेक्स, जिरं, बडीशेप, कसुरी मेथी, मिरपूड हे मसाले आपण त्याच्यामध्ये घातलेले होते. त्याच्यामुळे भाजी करताना हे मसाले थोडे कमी घातले, नाही घातले तरी काही फरक पडत नाही, कारण पनीरची कुठलीही भाजी असेल टोफूची तर कसुरी मेथी हवीच. पण मी घातली नाही, कारण कसुरी मेथी भरपूर आपण त्याच्यामध्ये एक चमचाभर वापरली होती ज्यावेळेस आपण टोफू म्हणजे सोयाबीनचं पनीर वापरलं होतं. तर चला सगळे मसाले मी मिक्स करून घेते, पण हिरवी मिरची नाही आहे म्हणून मी थोडीशी चिली फ्लेक्स याच्यावरती घालणार आहे मिक्स करून घेतल्यानंतर. तर याला चांगलं मिक्स करून घेते. भुर्जी हा प्रकार खूप झटपट होतो, फक्त काय कांदा आणि टोमॅटो कापायला वेळ लागतो तेवढाच वेळ, तो देखील चालू चालत फोडणी होईपर्यंत होऊन जातो. आता थोडंसं चिली फ्लेक्स मी इथे घालून घेतलं आहे, याला देखील मिक्स करून घेऊयात चांगलं.
भरपूर कोथिंबीर आपल्याला याच्यामध्ये घालायची आहे. चांगलं मिक्स करून घेते. मिक्स करताना गॅस मी मंदच ठेवला आहे, कारण जो त्याच्यामध्ये आपल्याला ओलसरपणा हवा आहे तो एकदम ड्राय होईल भुर्जी, म्हणून मंद आचेवरच आपण याला आता थोडंसं अर्धा मिनिट आपण त्याला झाकून ठेवूयात. त्याच्यापूर्वी आपण त्याच्यामध्ये भरपूर कोथिंबीर घालूयात. कोथिंबीर मी इथे हातानेच तोडून घातली आहे. कधीतरी असाही प्रयोग करून बघा, मस्त हातानेच तोडून थोडी मोठी मोठी कोथिंबीर घालायची, ही देखील मस्त लागते खायला. आणि कोथिंबीर घातल्यानंतर थोडीशी मिक्स करायची, म्हणजे कोथिंबीर काळी पडणार नाही. आणि आपली ही टोफूची भुर्जी तयार आहे. सोयाबीन पनीर भुर्जी खूप झटपट होते आणि चवीला खरंच छान लागते. ज्यांना दुधाचं पनीर खाण्याची ॲलर्जी असते, असतात बरेच जण ज्यांना डेअरी मिल्कची ॲलर्जी असते, तर ते अशा पद्धतीने सोयाबीनचं पनीर वापरू शकतात. हा टोफू त्यांच्यासाठी छान पर्याय आहे आणि पनीरसारख्याच सगळ्या भाज्या करू शकतात. जशी आपण इथे आज या टोफूची भुर्जी केलेली आहे. अर्धा मिनिट मी त्याला जरा वाफ देऊन घेतली, म्हणजे त्याच्यामध्ये जे मसाले घातलेत ते चांगले मुरले जातात आणि मस्त आपली टोफू भुर्जी तयार झालेली आहे. म्हणजे सोयाबीन पनीरची भुर्जी अतिशय चविष्ट लागते. नक्की एकदा ट्राय करून पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जाता जाता सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल पुन्हा एकदा खूप खूप धन्यवाद.